नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दुपार झाली दुपार. आता कसं आहे, पेशंटचा चाललाय आराम. दुपारचं काय करणार आहे? उन्हाचं, उन्हातानाचं बाहेर, ऊन बाहेर नुसतं चिंग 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 करतंय नुसतं. बाहेर उभा सकट राहावशी वाटाना.
तब्येत बिघडली आज तिला आहे ना, इंजेक्शन मारून आणली भाऊ.
दवाखान्यात नेलं होतं तिला, तब्येत बिघडली तिची. सहलीला गेली तिकडं आणि तशीच तब्येत बिघडली ना, उलट्या व्हायला लागल्या, पोटात दुखायला लागलं. अनेक आता ही काय पिल्लूची आली परीक्षा जवळ, 4-5 दिवसा, 21 तारखेला आहे का, त्याच्यामुळं तिचा आता चाललाय अभ्यास. कसं आहे बाबा, चांगल्या मार्काने अभ्यास कर आणि चांगल्या मार्काने पास हो, जेणेकरून काय आहे, तुम्हाला तर माहिती आहे भावानं बहिण, लय मार्क कमी पडल्यावर मग पैसे पाणी भरपूर लागत यात. बरं चला जाऊ दे भावानं बहिण, चाललं यांचा आराम. आता दाजीने काय आज जरा उशिराच जाणार आहे मार्केटला मी. काय आता आपल्या इथं गावात चालू झालं आहे, पण आता इथं काय दाजीचा नंबर नाही लागत. आपलं ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच आपल्याला दाजीला आता कामाला जावं लागणार आहे. तर हो का भावानं बहिण, पाणी फिनी मारलं मस्तपैकी उन्हातानाचं, गार झाडं केली सगळी, सगळ्यांना पाणी मारलं टोटल. कसं हिरवंगार दिसतंय तो का तिकडं उन्हात कसं दिसतंय आणि इकडं पाणी मारलंय मी टोटल. आता झाडं काय थोडी आहेत का पाणी बी यायचं म्हणल्यानंतर? हां, आता त्याला तिकडं आंब्याची झाडं लावलेली आहेत खाली, त्याला तर 2-4 दिवस झालं पाणीच नव्हतं, पण आज तासभर मोटर चालवली, बस सगळ्यांना पाणी दिलं टोटल. आता येईल चांगल्यापैकी झाला आहे मस्तपैकी असा. ठीक आहे, तो आम्ही चालला आहे आराम उन्हातानाचा. आता मी काय करणार आहे, जेवण करणार आहे मस्तपैकी. आता आपल्याला कसं आहे, कामाला निघायचं आहे ना, म्हणून जेवण फिवण करतो. हा काय म्हणजे चला बाबा बरं जेवण करायचंय, कसं आहे कामाला जायचं. तर तुम्हाला मी म्हणलो आपल्या इथं कसं आहे, गावातच मार्केट चालू झालंय आणि त्या ठिकाणी मी उद्घाटन होतं, दाजी गेलो बी होतं.
आणि सफरचंद आणू का एखादा कापून तुला?
तर म्हणलं दाजीचा नंबर लागेल तिथं कामाला. मग कसं आहे, शेजारच्या गावाची 10-15 पोरं आहे तिथं आम्हाला कुली, त्याच्यामुळे दाजीचा काय नंबर लागायचा दिसत नाही तिथं. चला मग आपलं आहे की हातचं काम सोडायचं आणि पायरीच्या पाठीमागं लागायचं कशाला. पण निलाव कसं असतात काय असतात मार्केटला हे नक्कीच तुम्हाला मी दाखवील, कारण मी तिथे हा.
भाजी देऊ का शेंग देऊ तुम्हाला? काय देऊ, शेंग देऊ का भाजी देऊ?
शेंग कसली गवा?
ती ह्याची.
हा
वालाची शेंग.
दी दोन्ही बी थोडं थोडं दी. तर मी तिथं गेल्यानंतर जरा शूटिंग करून आणली, व्हिडिओ शूटिंग केली, जसं कसं निलाव होत्यात काय होत्यात. आता आजच उद्घाटन होतं आणि भरपूर कांदा आला त्या ठिकाणी. आता इकडं काय झालंय की पारगावला जरा लांब अंतर पडतंय ना, लोकांना कांदा नेण्यासाठी लांब अंतर पडतंय आणि भाडं जातंय. आता लोक काय आहे, जवळच बघणार ना, जिथं परवडन तिथं, म्हणजे जवळ भाडं वाचतंय मेन. रेट काय इथं बी तिथं बी सारखाच रेट आहे कांद्याचा, पण भाडं वाचतंय ना, त्याच्यामुळे शेतकरी लोक काय करतात जवळच पळतात. तर बघू आता कसं आहे, आपल्या शेटनी जर चालू केलं इथं आपल्या गावात तर दाजी आपला जाण्या येण्याचा खर्च वाचून त्या ठिकाणचा, राहण्या म्हणजे मुक्कामी राहावं लागतं ना, आणि खर्च बी होतो त्या ठिकाणी हॉटेलमध्ये. चला तोंडाला पाणी सुटलंय. भाजी केली मेथीची भाजी, आपलं काय म्हणतात करडईची भाजी आणि वालाची शेंग. लय दिलं राव किलो तुम्हाला, एवढं याच्यातलं काढून किती का तू? हो अरे एवढं नाही खाणार मी, मला लागलं तर परत घेईन, पण उष्ट काल टाकायचं.
खा.
अरे पूनम जेवायचं नाही का तुला?
खाल्ली अहो गोळ्या औषधं खायची होती म्हणून खाल्ली मी थोडी भाकर.
असं होईल.
हा.
चला जेवण करायला भावा ना बहिण, काय भूक लागली मग तुम्ही सांगा, विचार करा, मला दोन वाजले जेवायला. आता दाजी तुम्हाला माहिती आहे 12 साडेबारा वाजता इथून निघत असतो, 11:45 वाजता निघत असतो.
माझ्या जीवाचं दुखणं उष्णता खायला.
पण आता दाजी अजून अर्ध्या तासाने 3 वाजता इथून निघणार.
उष्णता कशाची काय तरी अगं मला आहे ना ते संध्याकाळपासून काय नाही जावं आता हे सगळं झालं झालं
आता
काय नाही दुसरं काय नाही माझ्या अंगामध्ये असं.
आपल्याला कमेंट आल्या होत्या. आता बऱ्याच आपल्या बहिणींना म्हणजे त्रासच आहे मानाचा चौकात. तर तुमच्या पूनम ताईला मी म्हणतो थोडाफार फरक पडलाय. तर आपल्याला इथे कमेंट करतात, दाजी नेमका दवाखाना कुठे आहे? हा मला बाई दवाखान्यात जायचं.
आता ते दवाखाना म्हणजे अहमदनगरपासून 40 किलोमीटर आहे. राहुरी, शिर्डी, श्रीरामपूर ते रोड, कल्याण रोड, कल्याण. आणि दवाखाना कसं आहे, हायवे रोडला चिकटूनच आहे. आपलं जी बस स्टँड आहे ना, bus stand, ST bus stand, bus stand एका ह्या साईडला आणि दवाखाना ह्या साईडला. तिथं गेल्यानंतर कोणी बी सांगत आहे लगेच दवाखाना. आता मी तर व्हिडिओ काढायला, तुम्ही व्हिडिओ बघा. तिथं दवाखान्यात गेलो त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवलेला आहे. रोडच्या कडेलाच बोर्ड आहे. तर त्या डॉक्टरचं नाव तन्वीर देशमुख नाव आहे. अवश्य जर कोणाला जायचं असेल तर बिनधास्त जावा, फरक पडतो. काय झालं आता, 2-2.5 वाजले ना. सकाळी 11:30 वाजता कार्यक्रमाला गेलो, 11 वाजता तिथं. तिथं चिवडा, पेढे, त्याच्यामुळे भूकच नाही लागली मग.
मग ते मीटिंग भरतात त्यांची. कसं आहे आता काय करायचं?
अजून डबा बांधायचा आहे आपल्याला.
काय सांगायचं?
आता डॉक्टरांनी जास्त पालेभाज्या खायला सांगितलेले
दिवस पाय
पेशंटला, त्याच्यामुळे ही करडईची भाजी, परत मेथीची भाजी, आता तसली ती शापूची भाजी बी आणायची होती बरं का मला, म्हणलं बदलून बदलून.
एक पाय असा बारका गाडीवर टाकलेला असा दाजी ती गौरी आली तेव्हा म्हणले नाही तर माझी कसरत तिला म्हणलं, तू नंतर येऊन दोघे जण तिथलं मला आवडलं. तर पाय असा लवकायला वाटत एवढा भरलेला नुसता असा गाड्या करायला. पण राजाने राजा पुढं गाडीवर बसला. आयानं तिला आईच्या बसलेला पाय धरला. असा खांद्यावर धरला होता आणि मग त्याला उचलून तर बसतोय म्हातारा आहे. उचलून टाकला असा चढाय गेलं
भाजी चांगली झाली, एक नंबर झाली भाजी.
आता चौकात काय आपण हात बांधले.
चला मग भावा, बाय बाय.
सेट
2000, 2200, 2300, 2400, 2500, 2500, 2550, 2600, 2600 रुपये यमा. हे कोणी मांजरे? हा, कोणी? हा, एक मिनिट नाही, खाली होता. माल पाहू द्या, माल पाहू द्या. एक मिनिट, इथं कोणी? हा, ही कर पुढे.
बघू दे ना वरून हो.
माल सुपर. हो हो काका. 3100 रुपये,
3400, 3400,
3400 रुपये, 34, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये. तीन वेळा टीकेसी कर रे.
आवक आहे दोन तीन गाडी.